शेतकरी बंधूंनो, आपल्या कपाशी पिकाला पहिली फवारणी का करावी, कशाची करावी आणि केव्हा करावी हे सविस्तर माहिती आपण आपल्या या व्हिडिओमध्ये त्या ठिकाणी पाहणार आहे. म्हणून व्हिडिओ आपण पूर्ण पहा, आवडल्यास लाईक आणि चॅनल सबस्क्राईब अवश्य करा, म्हणजे असेच व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील. तर साधारणतः पहिली फवारणी आपण कपाशीला हे केव्हा करायला पाहिजे, ज्या वेळेस आपलं कपाशी पीक 35 ते 40 दिवसादरम्यान होते त्यावेळेस आपण पहिली फवारणी जे आहे ते घ्यायला पाहिजे. अगोदरही आपण घेऊ नका आणि जास्त उशिरी आपण करू नका, कारण पहिल्या फवारणीच्या अवस्थेत, आता पहिली फवारणी आपण का करावी, कारण पहिल्या फवारणीच्या अवस्थेमध्ये 35 ते 40च्या दरम्यान आपल्याला मावा, थोड्या प्रमाणात मावा आणि हिरवा तुडतुडा, त्याला हिरवा घोळा सुद्धा आपल्या शेतकरी भाषेत म्हणतो आपण. तर हे जे दोन कीटक आहेत, या दोन कीटकांचा प्रादुर्भाव आपल्या कपाशी पिकावर होतो. तर त्यासाठी नियंत्रणासाठी आपल्याला औषध वापरायचे आहे. तर यासाठी आपण इमिडाक्लोप्रिड त्या ठिकाणी घेऊ शकता, जे की आपलं कॉन्फिडर या नावाने त्याची विक्री होतो. ते आपल्याला 10 ते 12 ml प्रति 15 लिटर पंपासाठी त्या ठिकाणी घ्यायचं आहे, किंवा आपण सुपर कॉन्फिडर त्या ठिकाणी घेऊ शकता. जर आपल्या कपाशीमध्ये मावा आणि तुडतुड्याचं प्रमाण जास्त असेल तर आपण 8 ते 10 ml super Confidor हे सुद्धा त्या ठिकाणी घेऊ शकता. तर हे झालं मावा आणि हिरवे तुडतुडे. आता आपल्या कपाशीची वाढ चांगली त्या ठिकाणी व्हायला पाहिजे, चांगले फुटवे आपल्या कपाशीने केले पाहिजे आणि एक चांगली दमदार क्वालिटी आपल्या कपाशी राहिली पाहिजे. यासाठी एक चांगली टॉनिक घेणं त्या ठिकाणी आपल्याला आवश्यक आहे. त्यामध्ये बायोटाएक्स हे टॉनिक जे आहे त्या ठिकाणी घेऊ शकता. खूप चांगले अन्नद्रव्य जे आपल्या पिकांना त्या ठिकाणी याची गरज असते ते चांगले अन्नद्रव्य या टॉनिकमध्ये त्या ठिकाणी उपलब्ध आहेत. हे टॉनिक आपण 35 ते 40 ml प्रति 15 लिटर पंपासाठी त्या ठिकाणी घेऊ शकता. यांना आपल्या कपाशीची वाढ सुद्धा चांगली होईल, कपाशीच्या मुळा चांगल्या पक्क्या होतील, म्हणजे कपाशी वाढ होईल, बुंदा मजबूत होईल आणि क्वालिटी सुद्धा त्या ठिकाणी कायम राहील. जर बायोटा एक्स हे टॉनिक आपल्याला नाही मिळाले तर आपण 19 19 19 हे NPK हे विद्राव्य खत पहिल्या फवारणीमध्ये याचा वापर करू शकता. 80 ते 100 ग्रॅम प्रति 15 लिटरच्या पंपासाठी आपण पहिल्या फवारणीमध्ये या विद्राव्य खताचा वापर त्या ठिकाणी करू शकता. तसेच पहिल्याच फवारणीमध्ये बुरशीनाशक शक्यतो आपण नाही घेतलं तरी चालते, कारण कापूस पीक हे पाहिजेजवळ नाजूक पीक येत नाही आहे, म्हणून बुरशीचा प्रादुर्भाव पहिल्या स्टेपमध्ये किंवा पहिल्या फवारणीमध्ये जास्त होत नसतो. नाही घेतलं तरी आपण चालते, किंवा आपली जर इच्छा असेलच पण M45 किंवा साप या दोनपैकी कुठले एक त्या ठिकाणी घेऊ शकता. दोन्ही चांगले फंगिसाईड जे आहेत. आपली इच्छा असेल तरच त्या ठिकाणी बुरशीनाशक घ्या, नाही तर बुरशीनाशकाची आवश्यकता पहिल्या फवारणीमध्ये नाही आहे. तर या दोन गोष्टीचा म्हणजे कॉन्फिडर आणि बायोटा एक्स यासोबतच आपल्याला घ्यायचा आहे ते म्हणजे स्टिकर. स्टिकरमध्ये आपण सिलिकॉन स्टिकर घ्या, ज्याचा डोस त्या ठिकाणी 5 ml पर्यंत आपल्याला येतं. आणि याचे फायदे काय होतात की आपण फवारणी केल्यानंतर जर पाऊस आला तर ते लगेच आपले जे द्रावण असते, फवारणी असते, हे जलद गतीने आपल्या पिकांना लागण्यास सिलिकॉन स्टिकर जे आहे ते मदत करते. आणि पाऊस येऊनही गेला तर जास्त फरक जे आहे तो पडणार नाही. कारण आपलं औषध, आपलं द्रावण हे खूप महाग असते आणि शेतकरीचे पैसे इमानदारीचे एक नंबरचा पैसा शेतकऱ्यांचा आहे, म्हणून आपले फवारणी वाया जाऊ नये म्हणून स्टिकर 5 ml आपण सिलिकॉन त्यामध्ये घ्या.
या तीन गोष्टीचा वापर करून म्हणजे मावा आणि हिरवे तुडतुड्यासाठी आपण कॉन्फिडर घ्या. कपाशीची चांगली पद्धतीनं वाढ होण्यासाठी आपण त्या ठिकाणी बायोटा एक्स हे 35 ते 40 ml घ्या आणि यासोबत आपल्याला 5 ml silicon sticker हे घ्यायचं आहे. बुरशीनाशक घ्यायची आपली इच्छा असेल तरच घ्या, नाहीतर नाही घेतलं तरी चालते. शेतकरी म्हणून शेतकरी हितार्थ आणि शेतीसाठी खूप सारे आपले असे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहेत, ते आपण अवश्य पहा आणि हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून आम्हाला त्या ठिकाणी नक्की कळवा.